आणि आपल्या मुंबईमध्ये आपण आपली भाषा टिकवलीच पाहिजे. आज परप्रांती इकडे येऊन आज भरपूर गोष्टी असतील, आज आपल्या एकवीर आईच्या गाण्यावरती रील्स काढून कुठेतरी स्टार बनतात, जर आपल्या समाजाच्या कन्या बनलं तर काय वाईट आहे.
बरोबर आहे.
आणि नक्कीच या गोष्टीने तुमच्याकडे बघून अशा अजून महिला असतील, मुली असतील, त्यांनी नक्कीच या क्षेत्रामध्ये येऊन समाजामध्ये आपलं नाव करावं.
आहेच. बरोबर, thank you.
आणि आमची देवी आहे, ही नवसाला पावणारी देवी आहे. तुमच्या सर्व इच्छा नक्कीच पुऱ्या होतील. जसं काल इथे आवनी पाटील होती, तिने देखील सांगितलं का मी या देवीच्या पहिला माझा सत्कार या देवीपासून सुरुवात झाली, त्यानंतर मी कुठे पाठी वळून न बघलं, तसं तुम्ही पण नका बोलू, पुढे जा आणि असं समाजाचं जे पण कार्य होत असेल त्याच्यात नक्की या.
2, 3,
जाऊ द्या, बोलला एवढा.
नमस्कार मित्रांनो, मी आकाश म्हात्रे, तुम्हा सर्वांना नवरात्रीमध्ये पुन्हा एकदा हार्दिक शुभेच्छा. ना आज नवरात्रीमधला सातवा दिवस आहे ना, आमच्या देसाई गावामध्ये 9च्या 9 दिवस कार्यक्रम होत असतात. आणि तसंच महिलांसाठी रोज साड्या असतात, 10-12 साड्या, मुलांसाठी टी शर्ट आहे, मुलींसाठी ड्रेस पीस, भरपूर गोष्टी अशी देसाई गावची नवसाला पावणारे नवरात्री मंडळामध्ये आमच्या असतं. आणि आज आमच्या गावात पुन्हा एकदा खेळ पैठणीचा रंगणार आहे, नक्कीच तुम्ही बघा. आणि कोण येणार आहेत? ज्योती पाटील आणि अनुराधा पाटील आपल्या आगरी कलाकार आहेत, आपल्या आगरी समाजाचे कलाकार आहेत. नक्कीच आपल्या कलाकारांना कुठेतरी आपण प्रोत्साहन दिला पाहिजे आणि त्यांना पुढे न्यायचं काम आपला समाज हा करतच असतो नेहमी. तर चला आज तुम्हाला दाखवतो. आणि तसंच आज माझ्या घरात देखील साडी भेटले, ऑरेंज कलर आहे, पण आज ऑरेंज कलर आहे ना, माझ्या बायकोला देखील आज साडी भेटले ऑरेंज कलर. लकी ड्रॉ मध्ये तुम्हाला दाखवतोय, दाखव साडी, ती बघू शकता. ही बघा, खुश आज 500 वाचल्यान, 500 असे वाचल्यान नवरात्रीमध्ये, पण तरी ते काही शॉपिंग कमी होणार ना. तुम्ही बघत राहा आपल्या चॅनलवरती कसा रंगणार आज खेळ पैठणीचा आमच्या देसाई गावामध्ये. जय नवदुर्गाई मित्रमंडळ देसाई गाव, तुम्ही बघू शकता आज खेळ पैठणीचा रंगणार आहे. तसंच अनुराधा पाटील आणि ज्योती पाटील यांचा थोड्याच टायमाला हा खेळ सुरुवात होणार आहे या खेळाला.
पैठणीचा
स्वागत आहे तुमचं आमच्या देसाई गावामध्ये.
निवेदिका.
तर मित्रांनो तुम्ही बघू शकता आज आमच्या देसाई गावामध्ये देसाई गावची नवसाला पावणार नवदुर्गाच्या आज होणार आहे होम मिनिस्टरचा खेळ. तसेच अनुराधा पाटील आणि तसेच आपल्या आगरी समाजाच्या दोन्ही हे कन्या आहेत, ज्योती पाटील.
खेळ होणार आहे पैठणीचा. तर या वर्षी एक चांगली गोष्ट आहे का आज आपल्या आगरी समाजाच्या कुठेतरी
हॅलो हॅलो, लवकरात लवकर कार्यक्रम.
आवाज जरा
कन्या या खेळामध्ये पूर्ण म्हणजे गावाला एकत्र येऊन म्हणजे हा खेळ तुम्ही करत आहेत, तर खरंच एक चांगली गोष्ट आहे. तर आतापर्यंत तुम्ही या नवरात्रीत किती म्हणजे होम मिनिस्टरचा खेळ कुठे कुठे केला?
आता हा चौथा कार्यक्रम आहे आमचा आजचा.
आता आणि अजून एक आहे पाचवा.
पाचवा आहे.
म्हणजे असं आहे का देवी पावतेच आम्हाला. गेल्या वर्षीपासून आम्ही सुरुवात केली दोघींनी. कसं आपल्या आगरी कोळी समाजाला कुठेतरी पुढे नेलं पाहिजे, त्यासाठी आम्ही पूर्ण वेशाखात जातो. आगरी समाजामध्ये आपले जे साडी वगैरे सर्व काही ज्वेलरी सर्व घालून जातो. आणि यावर्षी आमचे 5 शो झालेले आहेत.
सगळीकडे तुम्हाला हिंदी, इंग्लिश आणि मराठी, टिपिकल मराठी भाषेमध्ये जे ऐकायला भेटतं ना, तर आमच्याकडे मोस्टली शब्द आहेत ना, ते मोस्टली सगळे शब्द तुम्हाला आगरीमध्ये दिसतील.
Hello
कुठेतरी जर कोणाला समजलं नाही तर आम्ही मराठीमध्ये बोलतो. म्हणजे क झाला, क काय करतं, हे शब्द आपले, ते म्हणूनच आम्ही ते चालू केलेले आहे.
तेच नक्कीच आपला समाज कुठेतरी आपल्याला पुढे न्यायचा आणि ही मुंबई आपल्या आगरी कोल्यांची आहे आणि आपल्या मुंबईमध्ये आपण आपली भाषा टिकवलीच पाहिजे. आज परप्रांती इकडे येऊन आज भरपूर गोष्टी असतील, आज आपल्या एकवीर आईच्या गाण्यावरती रील्स काढून कुठेतरी स्टार बनतात, तर आपल्या समाजाच्या कन्या बनलं तर काय वाईट आहे.
बरोबर आहे,
आणि नक्कीच या गोष्टीने तुमच्याकडे बघून अशा अजून महिला असतील, मुली असतील, त्यांनी नक्कीच या क्षेत्रामध्ये येऊन समाजामध्ये आपलं नाव करावं.
आहेच. बरोबर, thank you. पण मला तुला अजून एक सांगायचं आहे का आता तुझी तुम्ही सुरुवात केलेली आहेस, कार्यक्रम शेवट झाल्याच्या नंतर पण मला सांग बघितल्यावरती का कसा होता कार्यक्रम,
कसं होतं कार्यक्रम,
नक्कीच
हे आम्हाला पाहिजे का तुमचं मत काय आहे ते.
रिव्ह्यू.
रिव्ह्यू महत्वाचा आहे.
आणि खास करून तुझं, कारण तू पण फिरतोस, तुला पण नॉलेज आहे सगळ्या गोष्टीचं. जेव्हा ही पब्लिक हसेल आणि यांचं काय म्हणणं आहे तुला जेव्हा कळेल ना, एंड बघ तू नक्की फक्त आता.
चालेल, धन्यवाद.
Thank you.
चला.
त्यांना गेम सांगितलं पण बायकांनी, बायका जाम हुशार आहेत.
इथं ठेवते ना, असं असंच राहू दे, त्यांना पण दिसतं, इथून पण दिसतं. पैठणी अशीच भेटत नाही, डोका दुखला पाहिजे, चक्कर आली पाहिजे, तेव्हा पैठणी भेटते.
नाही ना.
करतात. या इकडे फोटो घ्या यांचा एक. लाईव्ह चालू आहे, उद्या व्हिडिओ पडणार आहे, नको काय. बघा तिकडे, तिकडे बघा कॅमेऱ्यात. नाही नाही, हाताने नाही उपटायचं आहे. तुमचे दोन्ही हात मागे घ्या, घ्या मागे, हात लावायचा नाही. नेहरू.
चलती है गाड़ी, निकलता है दूध, रोहित के हाथ में गुलाब का फूल.
मला वाटलं आता रोहितच्या हातात दूर निघतं काय.
रंजना प्रकाश पाटील, साबेगाव. इंग्लिशमध्ये चंद्राला म्हणतात मून आणि मी आहे पाटील घराण्याची सून.
टाळ्या वाजवा सूनसाठी. मराठीत काय बोलतात? चंद्र. जवळ घ्या माई. आशीर्वादाने सुरुवात झाली आहे. पांडुरंग म्हात्रे दादा, हात वरती करा. कोण आहे? हा, पांडुरंग जालू म्हात्रे यांच्याकडनं 200 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. Thank you. अशीच तुम्ही सुरुवात करत राहा. जोरदार टाळ्या वाजवायला. मस्त. चला बाकीच्या महिला अजून या, जाम मजा येणार आपल्याला. चला या पटकन.
दिसलं कोण कोण आहे बघितलं? घागरे कसं वाटलं? जाम भारी वाटलं. बॅग परत घेऊ नका जावा का, आम्हाला रिटर्न द्या.
चला डिझेल तयार आहात? मला मागे जाऊ द्या, मला तुमचं लक्ष ठेवायला लागेल. रेडी आहे सर्व?
आणि तिथंच नाही राहायचं, तुम्हाला परत रिटर्न तुमच्या जागेवरती यायचंय. तिकडे जाऊन तिला.
रेडी आहे?
ललित प्रकाश राशी केसरीरावांचे नाव घेते नवरात्री.
थांबा, जागच्या थांबा, हालायचं नाही.
जागेवर उभे राहा.
थांबा, तिथे थांबा, थांब थांब थांब.
बस.
आता तुमच्या तिघींमधली एक बाद झालेली आहे. आता तुम्ही दोघीच आहेत, लक्ष द्या, गेम कठीण आहे का?
खाली वाका.
आता दोघी आहेत तुम्ही. जरा वाकताना खाली वाका, रशी लागते. रशी लागल्यावर टच झाल्यावर बाद होणार का? खाली बसून वाका.
आता तुम्हाला कसं वाकायचं ते सांगते तुम्हाला. आपण खाली बसतो ना, डोप्यावर कसं चालतो, डोप्यावर तेवढं खाली रस्सी असेल तेव्हा तुम्हाला डोप्यांवरती वाकायचंय.
डोप्यावर, डोप्यावर.
रेडी आहात?
रेडी आहे?
रेडी का?
दादा साऊंड.
चला.
1 2 3 स्टार्ट.
चला.
चला पाय टाका, चला पाय टाका, पाय टाका, उलटा फिरा ताई, उलटा फिरा, उलटा फिरा.
खाली वाका, वाका आता खाली
हा पाय टाका, पाय टाका, पाय टाका.
चला.
खाली वाका, खाली वाका, खाली वाका, खाली बसा, डोप्यानं बसा, डोप्यानं बसा, डोप्यानं बसा, डोप्यांवर खाली डोप्यानं बसा. रशी खाली आहे, वाका, चला चला पुढे चला, रशी आहे, चला पुढे, चला चला चला, खाली वाकून चला, वाकून चला, वाकून चला, चला, हा चला चला, हा थांबा, खाली बस, खाली बस, रशी लागली, खाली बस.
चला पुढे, चला चला पुढे.
ताई खाली वाका, बसा आणि चाला, रशी आहे वरती, चला लवकर, चला लवकर, चला पुढे, बरोबर आहे, बरोबर आलं वाघ, वाघ आलाय, चला. पाय टाका, पाय टाका, पाय टाका, पाय टाक, पाय टाक, पाय टाक. कोण जिंकला असेल? तू. मीच कशावर ना, मीच कशावर? वाघ आला, शब्द लक्षात ठेव, वाघ आला.
ताई, कोण जिंकलं असेल? पक्का मला पकडली. तुम्हाला दिसत होतं म्हणजे हिने कसं पकडलं? ती जाडी आहे, ही पतली आहे.
बघितलं का कशी?
Yes. कशा ओळखतात बायका बघ, हुशार आहेत हा बायका. आता हसून दाखवा. हसली पाहिजे का आत्या? नाचली पाहिजे. तुझ्या हसल्यावर आत्या नाचली पाहिजे. आत्या घाबरली. चला तिकडे, त्यांना हसवत आहे. चला, ते हसले पाहिजे. ते हसतच नाही आहेत. अहो, हसा. हसा. मस्त मस्त ताई, खूप छान. नाही, माझ्यासोबत या. असा असा असा. हा, आता यो गेम कसा खेळू मी सांगणार नाही, समजला ना?
आता याच्यातलं फक्त एकच जण बाद केलं जाईल, दोघींना परत पुढचा गेम खेळायचा आहे.
ज्यांना दम लागत असेल त्या खाली बसून पण हलून हलून काढू शकता, समजला?
चला, रेडी?
चला, वन. पडल्यावर आमचं लक्ष आहे. एवढी माणसं बसलेत, आमचं लक्ष आहे.
आणि कलर प्रत्येकीला वेगवेगळा दिलाय, त्याच्यामुळे काय टेन्शन घेऊ नका.
1 2 3.
जे केसामध्ये चिमटे ठेवले ते जे पडतील तो गेम जिंकल. चालूच आहे. केसात ज्यांचे चिमटे आहेत ते चिमटे केस हलून बाहेर काढायचे आहेत, पण कोणची निघतच नाजूक चिमटे. एक विन झाले, फक्त दोन बाकी आहेत.
तुम्ही मिस केला का?
अंकिता.
नाही नाही, मोबाईल ठेवून गेलो मी.
मेन गेम बघायला मला मिस केला का तू?
नाही, आहे फोन मध्ये घेतले, फोन ठेवून गेलो.
अच्छा, मग घरी जाऊन बघ एकदा आणि आम्हाला रिव्ह्यू दे.
हा.
चला, अजून कोणाला यायचंय का खेळायला? या मग पटापट.
होणार आहे आठवार मुलींची गेम चालू होणार आहे, तर बघूया त्यांची गेम कशी असणार आहे. आता मगाशी तुम्ही ती पूर्ण महिलांची गेम बघितली, पण आता मुलींसाठी ही चान्स.
घे, काहीतरी बोल, काहीतरी बोलायलाच लागेल, बरोबर ना?
बोल. हा, बोललं पाहिजे. बोल बोल बोल.
नाचणं भारी, गाणी बोलणं भारी, अजून काय पाहिजे?
आरती बोल, चल बोल.
या लवकर लवकर. असं नाही, असं. चला, एक मिनिट, चला लवकर लवकर.
बोलल बोलल बोलल.
समोर डिश आहे, डिश मध्ये एक एक चॉकलेट ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये पीठ टाकणार आहोत. तुम्हाला दोन्ही हात पाठीमागे ठेवायचे आहेत. तुम्हाला
हाऊस असताना आज आपण पोरींचा मेकअप करूया, घरगुती मेकअप.
हो हो.
जो केल्याच्या मेकअप करायला विसरतील त्या.
योग्य फाउंडेशन.
यो फाउंडेशन
हा, पीठ.
एकदा ना आतापर्यंत आईशी ना बघितली ना मजा करताना, आता तुमची मजा आहे का? गाणं लागेल, तुम्हाला काय करायचं आहे? तोंडानी हलवायचा आहे तो चॉकलेट तोंडात. तू जवळ आले असं होतं का रे? हा समज. चला आता हात मागे घ्या.
बघा, ही गेम तुम्ही मगाशी बघितलीच असेल. त्याच्या पिठामध्ये आतमध्ये चॉकलेट आहे, तो काढायचा.
आता गेम साठी अजून नवीन मेंबर बोलण्यात आले आहेत. न्यू मेंबर, तू गेम खेळणार आहेस? खेळशील गेम? येतो गेम खेळता बोल. हा.
पप्पा आवडता, पप्पा काय देते चॉकलेट? मम्मीचा मम्मी कुठे आहे? मम्मी मार घातलं घरी गेला बघ, बेस मार. सर.
खाली मम्मी पप्पा दोघंही आपल्याला आवडतात, कारण आपल्याला कोण आहेत आधारस्तंभ आपले मम्मी पप्पाच असतात. चला येता का तुम्ही अजून कोण? चला भारी वाला लवकर. ये रे. मग काय करायचंय? तिघांची जोडी करायची आहे. करा तिघांची जोडी, तिघा तिघांची जोडी.
आता लगेच नाही हा.
लगेच नाही सांगते मी, सांगते. चार हा का? चार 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 चौघ पाहिजे. तेच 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 चौघ पाहिजे, चौघ. चार साईडला झाले. किती आगाऊ मुलं असतील. मगापासून त्याचा फायदा घेतला तोच विनर आहे.
अरे तो एकटा नाही, तोच विनर.
एकटाच आहे तोच विनर आहे.
काय तुम्ही चला बाबू विनर झाला.
बाबू नाव काय तुझं?
टाळ्या जरा एकदा अंशूसाठी जोरदार.
आज सुरत म्हात्रे.
पोऱ्या जिंकल्या. आई बापासला माहिती पण नाही. आई बापू झोपले. उठवा त्यांना.
आज सुरत म्हात्रे.
सुपली सोन्याची रे सुपली सोन्याची.
बाबा, आईसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. 8ला झोपणारे व्यक्ती पण आज किती 1 वाजला ना, 1 वाजायला जागे आहे. याचा अर्थ आम्हाला सार्थक आहे की आमचा कार्यक्रम सुरू झाला, बरोबर ना?
आमचा कार्यक्रम पब्लिक खुश झाली का नाही खरं का तू सांगायचंयस?
कसं आहे माहिती आहे का, आतापर्यंत जेवढे कार्यक्रम होतात, आता हा होम मिनिस्टरचा कार्यक्रम असेल, बाहेरचे लोक करत होते, ठीक आहे, कुठेतरी आपल्या आगरी संस्कृती तुम्ही टिकवत आहेत आणि इथं आल्यानंतर तुम्ही सर्वांना नाचवलं आणि आता एवढे वाजल्यात का तरी पण असं वाटत नाही, एक वाजले ना, एक वाजले तरी पण असं वाटत नाही, लहान पोरांपासून सगळ्यांना तुम्ही याच्यामध्ये नाचवलं आणि खरंच असेच पुढे जा तुम्ही. आणि आमची देवी आहे, ही नवसाला पावणारी देवी आहे, तुमच्या सर्व इच्छा नक्कीच पुऱ्या होतील. जसं काल इथे आवनी पाटील आलती, तिने देखील सांगितलं का मी या देवीच्या पहिला माझा सत्कार या देवीपासून सुरुवात झाली, त्यानंतर मी कुठे पाठी बोलून ना बघलं, तसं तुम्ही पण नका बोलू, पुढे जा आणि असं समाजाचं जे पण कार्य होत असेल त्याच्यात नक्की या.
खूप खूप धन्यवाद. अजून तुम्हाला एक
आठवड्यातला एक दिवस तरी काढा आणि शाळेला प्रत्येक व्हिजिट द्या आणि विचारा काय घडतंय शाळेमध्ये ते. चुकलं असेल माझं बोलण्यामध्ये तर क्षमा असावी, पण खरंच इथे नवरात्र उत्सव चालू आहे आणि तिकडे रेप होतात मुलींचे, तर याच्यावर कुठेतरी जरा तोडगा काढा. नाही कार्यक्रम ठेवले तरी चालतील, पण नवरात्रामधला एक दिवस या मुलींना द्या, मुलींना विचारा की शाळेमध्ये तुमच्यासोबत काय होतं. धन्यवाद, बस एवढंच बोलायचं.
आणि सन्मान चिन्ह देऊन तसेच आपले काटई गावच्या सौ
आणि आता सत्कार समारंभ चालू आहे, मस्तपैकी कार्यक्रम झाला आज आपल्या गावामध्ये.
अनुराधाताई यांचा सुद्धा देसाई गावच्या वतीने सत्कार.
रेश्मा गुरुनाथ म्हात्रे हिचा 8वा क्रमांक आलेला आहे. जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत रेश्माताईंसाठी पण. रेश्माताईंचा खेळ पैठणीचा कार्यक्रमामध्ये आलेला आहे 8वा क्रमांक.
पण
त्यानंतर बक्षीस आहे आरती अविनाश म्हात्रे.
पावशे.
आरती अविनाश पावशे, एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत आरतीताईंसाठी. दोघी पण एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत पूजाताईंसाठी. यानंतर त्यानंतर मीना संतोष म्हात्रे.
त्यानंतर निकिता राकेश म्हात्रे. निकिता राकेश म्हात्रे आहे. एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत अंशसाठी.
ए अंशू, इकडे बघ.
बघू साक्षीताई, तू महेश म्हात्रे, एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत ताईंसाठी. आणि ताई आगासन गावच्या आहेत ना? नवरात्र उत्सव यामध्ये जो खेळ पैठणीचा कार्यक्रम झाला आणि त्याच्यामध्ये फर्स्ट क्रमांकाचं पारितोषिक मिळालेलं आहे राधा किसन म्हात्रे. एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत राधाताईंसाठी.
आमच्या गेमचा नियम आहे का जिला पैठणीचा मान भेटतो लास्ट पर्यंत, ती पैठणी चढवायच्या अगोदर तिने तिच्या नवऱ्याला फोन लावायचा आहे. फोन आला, ताईंचा फोन आला.
ही छोटू.
मंडळी, आता आपण घरी आलो. कसा होता आजचा ब्लॉग? तुम्हाला नक्कीच आवडला असेल. खरंच ज्योती पाटील आणि अनुराधा पाटील यांनी खरंच एक नंबर कार्यक्रम केला आहे. आपला पैठणीचा खेळ आपल्या गावामध्ये सगळ्यांना, लहान मोठे सर्वांना हसवले आणि खरंच मजा आली. एवढी भारी जो खेळ झाला पैठणीचा, जाम भारी वाटला. त्यांचा खरंच धन्यवाद त्यांना. का असंच आपल्या समाजामध्ये असेच कार्यक्रम तुम्ही पुढे करत राहा आणि पुढे जा आणि नाव मोठं करा. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग आपला? नक्कीच आवडला असेल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. चला मित्रांनो, बाय बाय.